मम्मी काय करती?
मी बनवते पुऱ्या. पहा, इथं आपण काय फुलोरा बनवत आहोत. तर आज थोडासा आवाज वेगळा येईन. इथं पहा, रवा घेतलेला आहे, दूध, थोडीशी हळद, साखर आणि मीठ असं घेतलेलं आहे. आणि छान आपल्याला थोडंसं पाणीचा हात घेऊन मळून घ्यायचं आहे. आज अष्टमी आहे, तर आपल्याला अष्टमीची महापूजा असल्यामुळं मी थोडीशी मेहंदी काढलेली आहे हाताला. छान आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ करून करून आवाज पूर्ण बसलेला आहे दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचून. तर इथं आपल्याला हे असं लाटून घ्यायचे आहेत फुलोऱ्याच्या पुऱ्या आणि चमच्याने आपल्याला त्याला टोचे मारायचे आहेत. इथं पहा, आपलं हवन करण्यासाठी इथं आपण हवन कुंड मांडलेला आहे, रांगोळी वगैरे फुलांनी सजवलेलं आहे. तर तुम्ही पण अष्टमीला आज तुमच्याच्यान जर नाही करणं झाली तर तुम्ही कमीत कमी उद्या तरी करा. अष्टमी नवमीला आपला असा होम करायचा असतो घरच्या घरी. ह्याच्यामुळं आपल्याला सुख, संपत्ती, ऐश्वर, अखंड सौभाग्य, आपलं अखंड संपत्ती सर्व राहत असते. त्याच्यामुळं आपल्याला आई भगवतीची ही खूप उच्च कोटीची सेवा आहे ही आणि ही आपल्याला करायची आहे. तुम्हाला जर दुर्गा सप्तशतीचा पाठ करून जर जमत नसन तर मग तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही हवन करू शकता. ही आपली हवन सामुग्री आहे, ही पण तुम्हाला केंद्रामध्ये भेटून जाईल, तर तुम्ही तिथून पण आणू शकता. आणि आपल्याला सुरुवातीला ओम अग्निदेवताय नमः असं म्हणायचं, परत नंतर ओम गणगणपते नमः असं म्हणून आपल्याला तूप सोडायचं आहे. इथं मी फुलवाती घेतलेल्या आहे आणि भात पण शिजवून घेतलेला आहे. त्या भातामध्ये आपण पांढरे तीळ, थोडी साखर, मध आणि दूध असं घालून शनी आपण भात शिजवला आहे आणि त्या भाताचं पण आपल्याला हवन करायचं आहे. तर इथं पहा, आपण पुऱ्या तळून घेतलेल्या आहे आणि आपला फुलोरा जो आहे तो असा बांधून घेतलेला आहे. 25 पुऱ्यांचा आपण देवीला फुलोरा घरात बांधत असतो. आणि आपलं बाजूला जर देवीचं मंदिर असन तर हे पहा, असे आपला उंबरा पूजन पण झालेलं आहे, देवीला फुलोरा वगैरे वाहून झालेला आहे. आणि आजूबाजूला जर आपलं देवीचं मंदिर असन तर आपण तिथं पण देवीला फुलोरा नेऊन वाहू शकतो. असं आपल्याला हे पहा, ही अशी सामुग्री आहे. आणि आपल्याला ह्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना कपाळाला टिकली वगैरे लावायची नाही आहे, कुंकू वगैरेच आपल्याला लावायचं आहे.
हातात हिरव्या बांगड्या घाला किंवा कुठल्याही काचेच्या बांगड्या घाला. मुलगा वगैरे कोणी बसणार असन तर डोक्यावर टोपी घालायला लावा. तुम्ही स्वतः पण पदर घ्या, मुली असन तर ओढणी घ्यायला लावा. आणि अशी आपली हवनाची पूजा करायची, कारण की डोक्यावर पदर टोपी असल्याशिवाय आपल्याला हवन पूर्ण होत नसतं. तर असं आपण हवन करायचं आहे. तुम्ही ही नुसती सामुग्री टाकून जरी हवन केलं तरी होतं. कुणी खीर बनवतं भाताची, तर आपण असा भात मी दरवेळेस असाच बनवते. आमच्याकडे अशीच पद्धत आहे, त्याच्यामुळं जी आपली पद्धत आहे त्या पद्धतीनुसार आपण करायचं आहे. आणि इथं पहा, दादानी आणि मी हवन केलेलं आहे. काका पण बसलेले होते हवनाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय.